आमच्या गल्लीतली मुलगी आहे सर, पण असं प्रत्येक घराघर असं जर घेतलं तर काय करणार? मग त्याची एक बहीण आहे द्या आम्हाला. त्या पोरगी घराच्या बाहेरच नाही.
पोरीने जगायचं का नाही?
हा? असं करता पाहिजे. तुम्हाला बी आहे.
आमच्या मुलीला सहा महिने नाही झाले.
आम्हाला फक्त त्याची बहीण द्या. आम्ही जीव नाही घेणार, पण त्यांनी आमचा जीव घेतला मुलीचा. थांबा, थांबा, आम्हाला न्याय नाही भेटला.
हा आमचा भाऊ आहे, लहान भाऊ, ती आमची लहान बहीण होती. जे घडलं अतिशय दुर्दैवी घडलंय. आपण सक्त सक्त कलमाचा गुन्हा दाखल केला. आरोपी आमच्या ताब्यात आहे, अटक आहे. आम्ही आज त्यांना कोर्टात सोडू, त्यांना पूर्णपणे शिक्षा होईल असा तपास करू अशी काय मी ग्वाही देतो.
माझ्या मुलीचा मला न्याय
मी विश्वास ठेवा.
माझ्या मुलीचा मला न्याय करून द्या.
सासू आणि नणंद घरातच होते. माझी बहीण बेडवरती पडलेली होती. फास्ट प्रोसेस काही केली नाही, तिला काही दवाखान्यात नेण्याचा काही योग्य निर्णय नाही घेतला त्यांनी. मला फोन.
काल पंचवटी पोलीस स्टेशन येथे एक विवाहित महिला नामे नेहा संतोष पवार, वय सत्तावीस वर्ष, राहणार साई समृद्धी सिद्धेश्वर नगर, हिरावाडी, पंचवटी, नाशिक यांनी कोणते तरी विषारी औषध प्राशन करून त्यांच्या राहत्या घरी एक वाजता विषारी औषध प्राशन केलं आणि त्यांना उपचाराकामी सद्गुरू हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असते ते साधारणतः चार वाजता मयत झालेले आहेत. तर सदर ठिकाणचा आपण अपमृत्यू दाखल केला दोनशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस आणि त्यानंतर तपास चालू केल्यानंतर असे निदर्शनात आले की सदर महिलाचा मानसिक शारीरिक छळ होत होता आणि तिने मृत्यूपूर्वी आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली तिच्या भावाला आणि व्हॉट्सअपवर पाठवला. तिच्या भावाने ते वाचल्यानंतर आपल्याकडे तक्रार दिलेली आहे. तर त्या चिठ्ठीमध्ये साधारणतः त्या महिलेने नमूद केले आहे की चार सहा पंचवीस रोजी तिचा विवाह झाला आहे इसम नामे संतोष पंडित पवार आणि ती हिरावाडी इथे वरील पत्त्यावर राहायला होती. लग्न झाल्यापासून तिची सासू तसेच ती नंदा आणि पती हे तिला माहेरून पैसे घेऊन ये, हुंड्या कर हुंडा म्हणून पैसे घेऊन ये, तसेच ती आजारी असताना तिला औषध उपचार न करता तिला टोमणे मारणे किंवा तिच्या माहेरचे नाते कोणी मयत झाले तर तिला जाऊ न देणे, तसेच तिच्या चरित्र्यावर पती हा सतत संशय घेत होता आणि तिला सारखा मानसिक त्रास देत होता. तर या छळाला कंटाळून तिने काल विषारी औषध प्राशन केलं आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. तिचं आपण पी एम वगैरे रिपोर्ट आल्यानंतर आज रोजी तिच्या भावाच्या तक्रारीवरून आपण सदर आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये आपण सदर मयत महिलेने ज्या चिठ्ठीमध्ये नमूद केलेलं आहे तसेच आपण प्राथमिक चौकशी केली तर त्यानुसार यामध्ये आपण पाच आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पती संतोष पवार, सासू जिजाबाई पंडित पवार आणि तीन नंदा शीतल अशोक अहिरे, सौ मीनाक्षी शीतल अहिरे, भारती दत्ताराम पवार. तर अशा प्रकारे आपण या महिलेच्या अपमृत्यूनंतर तत्काळ तपास करून तिच्या भावाच्या फिर्यादीवर तत्काळ गुन्हा दाखल केला आहे आणि यातील आरोपींना आपण अटक केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.